हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या गोसावी वसाहतीतल्या हुपरी रेंदाळ रस्त्यावर गटारी नाहीत, त्यामुळे दुर्गंधीयुक्त सांडपाणी रस्त्यावर पसरत असल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. परिणामी या परिसरात डेंग्यू रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. या विरोधात ग्रामस्थ महेश कोरवी यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केलंय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या गोसावी वसाहतीतल्या रस्त्यावर गटारी नसल्यानं परिसरातील सांडपाणी रस्त्यावर साचून राहत आहे. त्यामुळे गोसावी वसाहतीमधील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्या परिसरात डेंग्यू रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. या विरोधात महेश कोरवी यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केलंय. हुपरी नगरपालिकेच्या हद्दीतील गोसावी वसाहत ही रेंदाळगावच्या हद्दीलगत आहे, तर पलीकडे असणारा रस्ता रेंदाळगावच्या हद्दीत आहे. एकीकडे रस्त्यावर पाणी साचून पसरलेली दुर्गंधी तर दुसरीकडे रस्त्यावर पथदिवे नाहीत, त्यामुळे मुख्य मार्गावर अंधाराचं साम्राज्य पसरतंय. इतकी गंभीर स्थिती असूनही नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यानं नागरिकांमधून नाराजीचा सूर उमटतोय.